D N A news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहर परिसरामध्ये गोवंश तस्करी आणि गोमांस वाहतुकीच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. असाच एक खळबळजनक प्रकार बुधवारी पहाटेच्या सुमारास समोर आला असून द्वारका परिसरातील हरिमंजिल या ठिकाणी शहर पोलिसांच्या विशेष पथकानं टाकलेल्या छाप्यात जवळपास साडेपाचशे किलो गोमांस जप्त करण्यात आलं असून आठ गोवंशांची सुटका करण्यात आली आहे. यातील धक्कादायक बाब म्हणजे गोमांस आणि गोवंश तस्करी प्रकरणी संशयितांमध्ये काँग्रेसचे अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष हनीफ बशीर शेख यांच्यासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. द्वारका परिसरातील हरिमंजिल या ठिकाणी पहाटेच्या सुमारास छापा टाकण्यात आला. यावेळी पत्र्याच्या शेडमध्ये तपासणी केली असता साडेपाचशे किलो मांस आणि कत्तलीसाठी बांधून ठेवण्यात आलेली आठ गोवंशाची जनावरं मिळून आली आहेत. या प्रकरणी इम्रान फकीर मोहम्मद कुरेशी याला अटक करण्यात आली असून संशयित बुरान शेख, हनीफ शेख, मजर उर्फ मुक्या कुरेशी आणि मोईन हनीफ शेख हे तिघेही घटनास्थळावरून फरार झालेत. त्यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील धक्कादायक बाब म्हणजे खुद्द गोशाळा पालक किरण पाटील यांनी पोलीस आयुक्तांकडे या संदर्भात तक्रार केल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. मात्र भद्रकाली पोलीस ठाण्यापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर सुरू असलेला गोवंश कत्तलखाना वरिष्ठांच्या नजरेस कसा पडत नाही, संबंधितांवर कारवाई का केली जात नाही असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले. तर गोशाळा चालक किरण पाटील या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. तर पोलिसांकडून करण्यात आलेल्या या कारवाईमुळे शहरभरामध्ये विविध चर्चांना उधाण आलं आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.